नमस्कार मित्रांनो, मी kokan kar sagar पण नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर सर स्वागत करतो. तर कशाला एकदम मजेत ना, मजेतच राहा. आणि आपण डायरेक्ट भेटतोय 5 दिवसांनी. तर फिरून आलो तर डायरेक्ट आता गावी, कारण आता आपला कॉलेज सुट्टी नव्हती म्हणून आता सुट्टी संपली. आता आपलं कॉलेज आणि आपण आणि भले व्हिडिओ आपले येते जातील ब्लॉग वगैरे सिनेमॅटिक वगैरे इंस्टाग्रामला असतात आणि यूट्यूब पण मिनी ब्लॉग आणि शॉर्ट वगैरे असतातच. तर आज स्वागत करतो आमचं बोर्ले गावातून माझं सुंदर असं. तर आता घरी मस्त की, तर मी आज गेलो नव्हतो कॉलेजला कारण लेट झालं म्हणून कुठे गेलो. तर आज तुम्ही समजलं असेल कशाबद्दल आपला आज ब्लॉग आहे आणि थंबनेल बघून तुम्ही समजलं असेल. तर आज आहे तुळशी विवाह आणि आमच्या कोकणामध्ये कशा पद्धतीने केला जातो, प्रत्येक गावी कोकणामध्ये प्रत्येक गावी कसा साजरा केला जातो मित्रांनो, तर खूप सुंदर केला जातो आणि खूप म्हणजे मजा येते. आता दिवाळी तर आपली चालू आहे आणि तुळशी विवाह कसा केला जातो आणि तुळशी म्हणजे विवाह कसा केला जातो आणि कशा पद्धतीने करवली नवरा आणि नवरी कशी बनवली जाते ते तुम्हाला दाखवतो बघा. खूप सुंदर आहे, आमच्या आजीने बनवले. हे बघा, हे कमेंट करा. हे बघा, इकडे फुलं वगैरे लावले आणि हे केलीचं बुंदा, बाबा केलीचं बुंदा असतं ना आई, केलीचा सोपा, हां सोप्यापासून म्हणजे ते केलीचं बुंदा सोपा ते कोयतीने खापलून म्हणजे कापून ते त्याचे बनवले पार्ट म्हणजे म्हणजे व्यवस्थित आकाराने बनवतात. हे बघा असे. आणि हे कोकणामध्ये असं साजरं केलं जातं. म्हणजे प्रत्येक तुमच्याकडे पण कसं करत असेल नक्कीच कमेंट करा. आणि खूप म्हणजे सुंदर असं. आणि रात्री कसं तुळशी विवाह साजरा केला जातो तो तुम्हाला नक्कीच समजेल. आणि बघा अशी गोंड्याची फुलं वगैरे आणि ही लाल लाल फुलं नक्कीच कमेंट करा कोणती आहेत. तर आजीने बनवले, म्हणजे दोघा तिघांची तिनेच बनवले कारण ती पहिल्यापासून बनवते खूप मजा. आणि हे बघा असे सरकंड वगैरे लावतात. तर हा हा नवरा, ही नवरी आणि तो करवला. तर असं बनवलं आहे. आणि तुळशी वगैरे कसं लावतात आणि कसं मंगलाक्ष वगैरे बोलतात ते नक्की तुम्हाला ब्लॉग समजेल. आता रात्री आताच चालू केला ब्लॉग, तर रात्री होईल सगळं चालू. आणि प्रत्येकांच्या गावी कशी तुळशी म्हणजे आमच्या गावी कशी तुळशी वगैरे सजवलेत खूप खूप सगळ्यांनी खूप सुंदर भारी सजवले. तर चला मग थेट आपल्या कोकणातून मस्त की सर सर स्वागत करतो. आणि कसं एकदम खूप सुंदर बनवलं आणि तुळशी विवाह हा संपूर्ण ब्लॉग बघा माझ्यासोबत आणि कसं एकदम साजरी करतो तुमच्या गावी बोरले गावी, नक्की तुम्हाला समजेल. मग भेटू मग रात्री कसं एकदम करतात ते. बघा इकडे आमची तयारी वगैरे झाली आणि आता पोरं वगैरे आल्यातच. तर बघा हे केलींचं समाज असेल बुंदापासून ते कापून वगैरे बनवतात, खूप सुंदर असं. आणि हे फुलं गोंड वगैरे आणि आमच्याकडे घरी तुळस वगैरे आमच्याकडे असते, पण सध्या मुंबई टाईप वगैरे म्हणजे इकडे अशी केलेली आहे. आणि दिवा वगैरे इथे नारळ ठेवलेला आहे. आणि हा शौर्य तुम्ही याला बघितलं असेल. तर इथून जाणार आम्ही पहिल्या मंदिरात, मंदिरातून मग स्टार्ट होईल, मग तिथून मग गावामध्ये तुळशी विवाह चालू होणार. मग आता वाजले 9 आणि बाबा जेवायला बसले. तर मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. माईक नंतर घालीन, आता माईक इंस्टावर म्हणजे चार्जिंग लावला आहे त्याच्यामुळे. तर मग शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. मित्रांनो आता इकडे काचा जातो खाली, आमच्याकडे मंदिर आहे, तुम्हाला हा रस्ता माहितीच असेल. तर आज कालो काय मुले का दिसणार असेल तर आता अर्धी पोरं आता आलेत आणि आज थोडीफार माणसं असणार आहेत कारण बैठक आहे आज बुधवार, त्याच्यामुळे गेलेत. तर हा शेवट आणि थंडी जरा त्यांना खूप मस्त आहे. इकडे काका वगैरे जातोय, तर भेटू मग मंदिरात.
तर मित्रांनो, आता आमच्या मंदिरामध्ये सर सर स्वागत करतो श्री भैरीपूरचा प्रसन्न. तर आमचं मंदिर आता आलो इकडं, तरी चर्चा वगैरे चालू आहे गावाल्यांच्या आमच्या. एवढीच कारण आता दोघं तिघं पोरगं येतात, फोन लावला, ते पण आता झालेत. तर आता इथून पहिला इथून पूजन वगैरे करून मग आरती वगैरे करून मग गावामध्ये जाणार, मग गावामधून स्टार्ट करणार तुळशी वगैरे विवाह आणि थोडीफार माहिती वगैरे समजेल. तर आलेत आमचं मेन बुवा
ए हे, रहा नहीं जाता.
गणेश दादा, याला भजनामध्ये पहिले असेल. तर चला मग शेवटपर्यंत का ब्लॉग कंटिन्यू चालू येते. संतोष दादा आलेला आहे, त्याला तुम्ही फर्स्ट म्हणा. तर इथूनच तुमची म्हणजे आमची परंपरा वगैरे कशी समजते नक्की तुम्हाला समजेल. शेवटपर्यंत बघा ब्लॉग. आता तयारी वगैरे केली आणि बघा आता असं फक्त पडदा म्हणजे पडदा असे करणार आणि इकडून इकडून धरणार आणि तुळशीचं ते बघा असं पहिल्या मंदिरापासून स्टार्ट. तर आता इथून मंगलाष्टका चालू होणार. संतोषदादा बघत असेल पहिल्यांदा आणि संतोषदा
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती पुंडलिक वरदा
मोरया महाराज जय, तुकाराम महाराज की जय,
श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ पार्वती पती हर हर महादेव गावदेवी माते की जय, बजरंग बली मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मृदं विनायकं चिंतामणि देवरं
जय जय बली की जय. मंगलम शुभमंगल सावधान.
समीप.
तर मित्रांनो, आता इथून मंदिराच्या इथून झालेलं आहे आमचा शुभ म्हणजे तुळशी विवाह इकडे मंदिराकडून. आता सगळी मंडळी आमची चालली गावाकडे. तर आता गावातून एक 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 वगैरे म्हणजे मंगलाष्टक वगैरे बनून लवकर होणार, म्हणजे कारण थंडी वगैरे पण खूप आहे. आता जेवणाची पण म्हणजे काय काय जेवले वगैरे नाही, तर कालोख आहे तर समजून थोडा आहे, कारण उजेड वगैरे थोडा गवत वगैरे इकडे आहे खाली खाली, तर नीट समजून जायला लागतं. तर चला मग भेटू मग गावामध्ये कसं होते पद्धतीने. खूप खूप मित्रांनो, हे आमच्या बाबांची आहे तुळस बघा, इकडे असं कलर बिलर मारलेला आहे आणि इकडे असं सजवलेलं आहे आणि इकडे पाट नारळ बीर आहे आणि तिकडं आमची आहे.
ही घेऊन यायचं ना यार.
आणि काय तर आता इथून आलं डायरेक्ट आता बाबांची इथे, मग आमच्या इथे ते करणार, कारण मुंबई टाईप जरा तुळस वगैरे ठेवले. आणि इकडे बघा अशी तुळस वगैरे बाबांनी मस्त की सजवलेलं बघा. तर इथून पुस्तकात मी तुम्ही बाबा व्यवस्थित बोला,
बघून बोल.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट.
खूप बाबा खूप व्यवस्थित बोलतात, मग त्या वाटेवर आम्ही बोलू. काय मंडळी, बरोबर ना? म्हणजे कसं पहिले जुन्या कालचे एकदम त्यांना माहिती आहे त्यानुसार.
फुलं झाले चप्पल परत आता तयारी वगैरे चालू आहे. आता गणेश धरले आणि ऋषानी आणि हा शौर्य करवलीच राहील. शौर्य राहा, तू राहा इकडे राहा, तू इकडे राहा. हा तो आता धरतो इकडे करवली आणि नवरा ऋषा संतोष धरतो.
धरा. ए तांदूळ आण.
बघा आता बघा असे असे करतात, म्हणजे सूत वगैरे टाकून वर करा वर. हा म्हणजे दिसा बिसा नको नवरी वगैरे. तर बाबा चला सुरुवात करा. सावधान
हो.
सावधान. चला इकडे आता पहिलं लग्न लागून झालेलं आहे. आता आमच्या इथे चला लगेच लवकर, म्हणजे पटपट पटपट लवकर आपला, म्हणजे जसं जेवायला ही मोकळी असेल. आणि बाबा बघा कसे बोलते ते कमेंट करा, मध्ये थोडं थोडं अडकते वगैरे. तर आता तिकडे आमच्याकडे जाऊया. चला हे अरे लवकर चला. तर इकडे बघा आता मस्ती, तर इथून थोडाफार हे होईल. तुषार तू धरतोस ना? धरतोय. आणि तू पण धरे, तू पण धर. थोडे जागा असल्या छोटे मुले त्याच्यामुळे. तर बघा आता आमच्याकडे करते नवरा आणि नवरी आणि करवली.
गणनायकं गजमुखं
काम काम
ठीक आहे बाबा.
मोरेश्वरा सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी सेवरम.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
तर आता इथून आमच्याकडे झालं, बाबांच्याकडे आणि आमच्या इथून तुळशी. आता इकडून सरळ मंडळी तिकडे इकडे. तर हा जास्त जरा बोलते म्हणजे समजून जावा, म्हणजे संतोष दा फुल म्हणजे एकदम झुमझम म्हणजे तो आज एवढा खुश आहे ना.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है।
आता आता आपण आलोय शिरेबाईच्या इथे. तर कालोख थोडा आहे, थोडाफार कालोख आहे. तर आता इकडे शिरेबाईच्या इथे चालू करतोय. तर भाई गेलाय, बैठे गेला आणि आम्ही आज त्यांच्या इथे आलोय. तर बाबा आणि आत्या. तर आता मग इकडे तयारी चालू, थोडा कालोख वगैरे आहे, समजून घ्यावे.
पूर्णा पूर्ण जळे समू.
सरिता
आता आपण आलेलो आहोत साहिल्याच्या इथे आणि म्हणजे पवारांच्या इथे आलेलो आहे. आणि ते बघा बाय छोटा छोटा हॅलो सावधान लगेच चालूच होते. हा काय बुवा काय ऐकतच आहे. आणि अमरभाई आलेले आहे. झालं आता इकडे तुळशी वगैरे आणि इकडे आता फुलभाज्या वगैरे टाकायला होते बघा. आणि त्या सायल्याच्या पोरी आता त्यांच्यासाठी हो मस्त आहे की म्हणजे दिवाळी वाटते म्हणजे खूप मस्त की. तर तिकडे ते पोरी आता इथून जाणार आम्ही शिंद्यांच्या तिकडं, तर पवारांच्या इकडे झाली तुळशी विवाह, शिंद्यांच्या इकडे. मग चला भेटूया मग शिंद्यांच्या इथे तुळशी विवाह. आपण आलो शिंदे बापूंच्या इथं. तर त्या बघा संकेत संतोषाचा नवीन घर मस्त बांधलेलं आहे. पूजेची याची व्हिडिओ बनवलेली आहे कारण तो जरा होता. पण असंच कोकणामध्ये खूप मजा, अशीच मजा मजात करत असं की तुळशी विवाह आणि लवकर पटपट पटपट करते कारण जेवणा झाला. हे बघा आता इकडे जे आहे ते आपण पहिल्यापासून बघतोय ते मस्त की. आणि इकडे आणि बघा किती सजवले मस्त की इकडे खाली सजवलेले आहे. चला मग शेवटपर्यंत ब्लॉग कंटिन्यू tulsivivah. असं की पाऊस बार बघूया येतोय का नाही. डुसुम डुसुम करते वाटतं. पेटेल का हे? हो एक नंबर. थोडक्यात छोटा मोठा पाऊस, काय मजा नाही आली. अमरदान लावलं ना ते आता अमरदान हा हा लावतोय, हा लाव लाव बघूया परत लावतोय. आता अमरदानी दिलेला आहे, अमरदानी पाऊस बघूया.
व्हिडिओ लागेल नाही.
हा, चला आता बघूया लावतोय. कशाला पाय नको लावे लाव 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 लाव. आता बघूया. हो हा पण हा पण हा पण हे नको ऋषा.
घे इकडे आपल्या करी ना.
वाव मस्त आहे की घेतलेलं आहे मी, घेतलेलं आहे. तर झालेलं आहे. तर चला आता इथून त्यांच्या इकडे समोर घर आहे त्यांच्या इथे आजी इथं. हा काय घेऊन जा, हा बाला मंगाचा घेऊन जा म्हणतो.
घेऊन
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
आम्ही आता येतो ना.
हा पण तुला द्यायला लागणारच आहे तो पडदा आहे म्हणजे बाला मंगाचा ते मी बांधायचं डोक्याचे. आणि हा बघा इकडे लवंगी लगेच लवंगी बार वगैरे लावताय. फोडू नको रे ए याला ना बघ घे ढकल ढकल घे.
घाबरला फुल फुल एन्जॉय झालंय. चला मग शेवटपर्यंत बघा ब्लॉग. आता पुढे पुढे आहेत अजून, अजून झाले 10-12 घरं तरी, तर खूप मजा येणार आहे अजून. आणि मी लास्टपर्यंत सांगेन माहिती वगैरे. चालेल, चला मग शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. तर मित्रांनो आता आपण आलो खोते बाबांच्या, जे बोलत होते त्या बाबांच्या दादा आले आणि त्यांची तुळस बघा इकडे मस्त आता जुन्या कालचे वगैरे असे असते सजवलेली बघा. आणि इकडे अशी सजवलेली असे. तर इकडून आता हे मित्र वगैरे म्हणजे आता पोरं वगैरे आता बघा हे एक आलं नाही ताई घरी, तयारी चालूच आहे.
गंगा सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा.
दूर सावधान सावधान. मित्रांनो ही वरची वाली एकदम म्हणजे गावातली. आणि आता जातोय मधल्या वालीला. आता इकडचं तुळशी लग्न लावून आता मग ही मजा बघत असेल तुम्ही हळूहळू पुढं पूर्ण जसं जाते तसं चालू जाते. तर चला मग आता मधल्या वाली जाणार आणि इकडचा tulsivivah बघा पूर्ण संपूर्ण.
प्रपंच
तर आता आहे आम्ही वरच्या वालीला बाबांच्या घराच्या इथं आणि खानविलकर खानविलकर हा खानविलकर यादवांच्या इथं झालं, आता खानविलकरांच्या इथं आहे. मग खानविलकरांच्या इथून मधल्या वालीला मग यादवांच्या इथं पूर्णपणे. मग ब्लॉग आपला पुढे अजून बघत राहा, खूप खूप नवीन बघण्यासाठी भेटणार आहे तुम्हाला.
आदरा
बाबाच बघा बोलते इकडे आणि बाबांचं घर.
कुलकीर्ती.
मित्रांनो आता आलेलो वरच्या वालीला, म्हणजे यादवाच्या बाकीच्याकडे. ते पूर्ण यादवाची बाकी आणि नंतर मग आमच्याकडे सुखदेवांचा राहिला घर आहे तो खाली. तर ही सगळ्यांच्या तिकडे भेटते. आता जातोय आम्ही पायऱ्यांच्या घरी. त्या सगळी मंडळी झाले बघा आता अशी. तर गावात ही वरचीवाली आमची. मग आता घर राहिले 3, 4, 5 राहिलेत, कारण जास्त वगैरे कोण नाही. तर हळूहळू इथून कालोखातून येतात. मग इथलं आता घर केलं का मग इकडे 3-4 घर आहेत यादवांची, ती करून मग अशी तुळशी. तर मित्रांनो आता इकडं ऋषीच्या येऊ आम्ही, पण पहिले जातो गणेशाच्या इथं. गणेशाच्या आता घर इकडे खाली आहे, तिकडे जातो आता आम्ही हळूहळू चालत चालत मस्त की एकदम खाली आहे बघा. आणि गारव आहे ना खूप मस्त आहे एकदम. धुका तुम्हाला लाईटली लाईटली दिसेल एकदम. मस्त. काका मी बोललो ना मस्त आहे तर मस्त मस्त. ठीक आहे ठीक आहे. तर इकडे बघा तयारी चालू आहे, भेटू तिकडं. असंच मंगलाष्ट सुरू आहे. इकडे बघा कसं आहे हे बघा इकडे आणि इथे ठेवलेलं आहे तुळशी बघा.
इकडे बघित असेल, इकडे तरी चला गणपतीचं घर. तर इकडे पूर्ण इकडे धबधबा वगैरे तुम्ही बघित असेल. तर चला आता मग सुरू करूया आपला मंगलाष्टक. मित्रांनो ऋषीची बघा तयारी आणि ऋषीच्या मम्मीने सजवलेली आहे बघा कशी मस्त तुळस. तर आता तिकडून आलो आम्ही आता तिथून, तर ऋषीच्या करून मग अमरदाच्या इथं, तिथून मग नंतर मग अरुंबाच्या इथं, मग एकच घर राहिलं. आता लवकर 11 वाजायला आलेत, मग लवकर संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. तर मंडळी बघा इकडे आता ऋषीचा
मैं भी नाचा, मेरे को दो.
तर चला मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. आता लवकर लवकर, कारण भूक पण लागेल लवकर. आणि नंतर मी लास्ट वगैरे माहिती वगैरे सांगेन. आणि आपल्या खूप माहिती वगैरे पाहिजे असेल तर बायोमध्ये आपल्याला पूर्ण लिहिलेली आहे, नक्की जाऊन बघा कंटिन्यू पूर्ण लास्टपर्यंत.
लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा गुढ मधुपर्क पूजन करा अंतरे पटा.
तर आता आपण आलो अमरदाच्या इथं आणि दिनेदाच्या इथं, ही जे ते भावकी. तर अमरदाच्या इथं आता अमरदाची तुळस तुम्हाला दाखवतो बघा. इकडे आहे अमरदाची तुळस आणि इकडे यांची मी दोन्ही आहेत. हे अमरदाने आता नवीन बनवलेली आहे. तर याची आपण सिनेमॅटिक बघितली असेल घराची. तर चला मग आता इकडे चालू, आता हे दोनच घर राहिलेत, मग नंतर मग स्टार्ट. चला मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू.
मंगल.
सावधान.
की भिन्न जाती कुळे दिवे कशी होती ते वधूवरा आजन्म ज्यांचा मूळ.
आता आपण आलो आरुंबाच्या इथे. तर बघायला तर आरुंबाच्या इथे आणि इकडे आरुंबाच्या इथे ऋषीने जाते लास्टपर्यंत बाहेर रडतच राहिले तर लास्टपर्यंत. आणि हा घर इकडे आरुंबाच्या इकडे. तर मित्रांनो आता आरुंबाच्याकडनं येऊन इकडे पाटीलाच्या इथं, नंतर मग आता आमच्या मोठ्या याच्या इथे लास्ट घर. तर हे करून मग घरी जातो. जरा आता 10:30 वाजलेत, लवकर म्हणजे आता बघायला लवकर लवकर होत आहे. आणि लास्टला गेलो तर मी घरी गेलो तर मी तुम्हाला सांगेन थोडीफार माहिती वगैरे. आणि आपल्या बायोमध्ये पण आहे, नक्की जाऊन बघा. खूप म्हणजे कोकणामध्ये आमच्या प्रत्येक गावी कसं केलं ते मग तिकडे लगेच चालू केलं आणि लास्टचा आहे. तर माझा संपूर्ण आता ब्लॉग बघितला असेल खूप खूप. आता जातो घरी वगैरे मस्त की शेवटपर्यंत बघू.
आता पूजा वगैरे करून मग आता मस्त की इकडे प्रसाद वगैरे आता देण्यात एक एक नारळ वगैरे वाटतात आमच्या गाववाले. तर बघत असेल तर बघा किती खूप मस्त वाटतात. आता भेटू मग डायरेक्ट घरी मस्त की एकदम फ्रेश. तर मित्रांनो आता आलो घरी मस्त की फायनली. आणि प्रसाद तुम्ही बघत असाल एक एक वाटी भेटली म्हणजे प्रत्येकांना घरी घरी, तर असं असतं. आणि तुळशी विवाह कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच कळवा. आणि कोकणामध्ये आमच्या प्रत्येक गावी असं साजरा केला जातो आणि मस्ती हसत मजेत मस्त केला जातो. आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि विसरू नका. तुमच्याकडे पण असंच केलं जातं का आणि कुठे कुठे? आणि मुंबईला तर ह्याच्यावरून खूप खूप चांगले करतात, पण ही गावी करतात असं पद्धतीने एकदम मस्त की बघा तुळशी विवाह कसं साजरा केला आणि ते केली बिलीचं ते नक्कीच कमेंट वगैरे करा. आणि आपली माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या बायोमध्ये लगेच आहे, तर जाऊन तुम्ही नक्की बघा कसे वगैरे आहे. आणि परंपरेने केली जाते पद्धत एकदम कोकणामध्ये आमची. आणि मजा येते खूप मस्त की तुळशी विवाह. आणि गार वगैरे तर लागते मस्त थंडी, तर कमेंट करा मस्त की खूप खूप. आणि ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये असंच नवीन नवीन येते येतील आपले. तर सुट्टी तर आपल्याला भेटेल का भेटली का मग आपले एक आता प्लॅन बनवतो आता मी मस्त की चांगलं वगैरे कोकणातूनच आपल्या किंवा दुसरीकडे, तर नक्कीच येतील. मग चला मग हा ब्लॉग इथे एंड करतोय. आता जेवतो वगैरे मस्त की. तर वाजलेत 11 वाजले, तर आता आपल्या सकाळी उठून जायचं आहे मस्त की कॉलेजला. तर मग व्हिडिओ मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.